नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण सुरुवातीला असं पाहणार आहोत, नंदिनी अचानक आता इकडे पिहूच्या रूमकडे आलेली असते. जेव्हा नेमकं रम्या आता पिहूचा हात पिरगळत असते आणि ते डोळ्यांनी नंदिनीने बघितलेलं असतं, त्यामुळे नंदिनीचा खूप संताप झालेला असतो. ती रम्याला ह्याविषयी विचारते तेव्हा रम्या म्हणते की अगं मी तर तिचे लाड करत होती, तिला बघ बरं मी टोमॅटोचं सूप घेऊन आली, मी ते पाजत होती, काल तिला फिट आली ना त्याबद्दल मी मला खूप काळजी वाटत होती म्हणून मी विचारपूस करायला आली. त्यावर आता पिहू म्हणते की नाही नंदिनी ताई, हिने माझा हात पिरगळला, ही माझ्यावर अशी ओरडत होती, हिने मला त्रास दिला. तेव्हा नंदिनी म्हणते की रम्या तुझं काय चाललेलं आहे, मी डोळ्यांनी बघितलं होतं तिचा हात तिच्या जोरात हात पिरगळत होती, तुला काय वाटलं मला काही समजत नाही का? तेव्हा आता रम्या लगेच म्हणते की अगं ह्या आधी काही नाही कमी नखरे केलेले आहेत का, हिचे कान तुला तर माहीतच आहे ना. त्यावर नंदिनी म्हणते इतक्या लहान मुलीबद्दल तू असे अपशब्द वापरतेस का? अगं तू तू स्वतः कशी वागलीस ह्या घराशी, ह्याच्यात काही नवीन आहे का? आणि मला सगळ्या गोष्टी माहिती आहे रम्या, त्यामुळे लहान मुलांशी ना जरा वे चांगलं वागण्याचा प्रयत्न कर. आणि मी नंदिनी आहे, मी बोलून नाही दाखवत, करून दाखवते, त्यामुळे माझ्या तर नादी लागूच नको. तेव्हा रम्याला राग येतो. रम्या आता नंदिनीबरोबर भांडायला लागते की तू समजतेस काय स्वतःला, इथे मी पिहूची काळजी करायला आली तरीसुद्धा माझ्यावरती तू आरोप करतेस. त्यावर नंदिनी म्हणते की कारण लहान मुलं खोटं नाही बोलत, ती पिहू स्वतःच्या तोंडाने सांगते आहे की तू तिला त्रास देत होती, आणि काय गं तू तिला असं त्रास देऊन असं रागावून तिच्याकडून काहीतरी जाणून घेण्याचा प्रयत्न करत होती का? नाही, इतर वेळा तू कधी पिहूच्या रूममध्ये येत नाही, आज कशी काय आली? तेव्हा रम्या म्हणते कारण तिला काल फिट आली होती आणि मला त्याच्याबद्दल तिची चौकशी करायची होती. मग नंदिनी म्हणते की मला माहीत आहे ना तुझ्या मनात काहीतरी वेगळं शिजतंय आणि हे मला काढायला वेळ लागणार नाही, मी आता हे शोधून काढणार आहे की तुझं पिहूच्या रूममध्ये काय काम होतं. त्यावर तर रम्याला राग येतो. ती म्हणते की तुला जे समजायचं ते समज, पण मला तर हेच वाटते की मी पिहूच्या काळजीमुळेच इथे आली होती. पण रम्याला राग येतो कारण नंदिनी तिच्यावर ब्लेम करत असते आणि नंदिनीचं बरोबर आहे, कारण तिने डोळ्यांनी बघितलेलं असतं की पिहूचा हात पिरगळत होती रम्या आणि तरीसुद्धा स्वतःवर आरोप केले तर इतकं असं घर डोक्यावर घेण्याजोगं ती भांडायलाच लागते. आणि आता रागाने ती निघूनही जाते. तर इकडे नंदिनी पिहूला म्हणते की हे बघ पिहू, घाबरू नकोस, ह्या रम्याला कसा धडा शिकवायचा ते मला चांगलंच माहिती आहे, तू काळजी करू नकोस, आता तू आराम कर. मग आता दुसरीकडे नंदिनी ही रूममध्ये जाते तर हा जीवा आता पार्थच्या रूममध्ये येतो, कारण चुकून पार्थचा टी शर्ट त्याच्या कपाटात आलेला असतो. मग आता जीवा पार्थला म्हणतो की दादा हे घे तुझा शर्ट, अरे चुकून ना हा माझ्या कपाटात कल्पनाताईंनी ठेवलं होतं वाटतं, तू घे तुझा शर्ट आहे ना तो. त्यावर पार्थ म्हणतो अरे हा शर्ट तू घातला तर काही बिघडणार होतं का, लगेच आणून द्यायची काय गरज आहे, तू घाल ना हा शर्ट, त्याला काय होतं, आपण भाऊ भाऊ आहोत ना, मग एकमेकांचे कपडे तर घालू शकतोय, तू वापरून घे माझा टी शर्ट, नको देऊ मला परत. त्यावर जीवा म्हणतो की माझी हक्काची वस्तू तू ऑलरेडी तुझ्याकडे घेतली आहे. आता पार्थ हा धक्क्यानेच जीवाकडे पाहू लागतो, कारण जीवा हा काव्याबद्दल बोलत असतो आणि पार्थ म्हणतो की म्हणजे तुझी कोणती गोष्ट मी घेतली. तेव्हा लगेच जीवा विषय बदलवतो आणि म्हणतो की तसं नाही रे दादा, टी शर्ट घे तुझं, मला नको आहे तुझं टी शर्ट, कारण तू घातलं तर मला ते आवडेल, कारण तुझ्या आवडीचं शर्ट आहे ते, मग तू मला कसं देतोस ते. त्यावर आता पार्थ म्हणतो की अरे भावामधलं हे प्रेम हरवलं कुठे? एक दिवस असा होता की तुझं पानही हलत नव्हतं जीवा, प्रत्येक क्षणाक्षणाला तुला मी लागायचो आणि लग्न झाल्यानंतर असं काय झालं रे? आपण शेवटचं कधी बोललो होतो हे सुद्धा मला आठवत नाही अरे जीवा. काय झालं अचानक आपल्यामध्ये इतका दुरावा का झालाय? काय कारण असेल की आपल्या भावाभावांमध्ये आपल्याला बोलायलाही वेळ राहिला नाही? म्हणजे लग्न झालं तर माणूस इतका कसा बदलू शकतो? मग आता जीवा याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतो, तो म्हणतो की दादा हाच प्रश्न मी तुला सुद्धा विचारू शकतोय की आपण शेवटचं कधी बोललो होतो. मग पार्थ म्हणतो की अरे जेव्हा लग्न झालं त्याच्यानंतर तुझा स्वभाव बदलला, तुला काहीही बोललो की तू माझ्यावर रिॲक्ट व्हायला लागलास, मग कुठेतरी मला असं वाटलं की तू बदलत चालल्याने म्हणूनच मीच माझ्या तोंडाला आवर घातला की नको, वाद होण्यापेक्षा शांतच राहिलेलं बरं. आणि मग नंतर भेटणंही कमी झालं, बोलणंही कमी झालं आणि मग आपल्यात दुरावाच आला नाही का रे जीवा, असं पार्थसुद्धा आता त्याला म्हणत असतो. तेव्हा जीवा म्हणतो की दादा तुला एक प्रश्न विचारू का? त्या दिवशी पूजा चालू असताना तू अचानक असा उठला आणि पूजा करायची नाही त्याबद्दल बोलत होतास, त्याला काय कारण होतं रे दादा? तुला अचानक असं का वाटलं की सत्यनारायण पूजा नाही करायला पाहिजे? त्यावर आता पार्थ खूप विचार करून जीवाला असं म्हणतो की अरे जीवा तुला माहीत आहे ना, एक महिनाभर त्या काव्याने आपल्या घरच्यांना मला किती दुखावलं, किती त्रास दिलाय आणि अचानक पूजा चालू झाल्यावरती मला तो क्षण आठवला की काव्याने आतापर्यंत सगळ्यांचा अपमानच केलाय, ह्या घरच्यांना फक्त त्रास देण्याचा तिने प्रयत्न केलाय, मग अशा मुलीसोबत जोडीने पूजा करून मला ते दाखवायचंच नव्हतं, ते कौतुकच नको होतं मला. भले आता ती शांत झाली असेल, रुळली असेल ह्या घरामध्ये, पण शेवटी काय आहे ना, निर्णय तर एकच असतो माणसाचा आणि माणसाचा एकदा निर्णय झाला ना की तो बदलत नसतो. त्यामुळे आता मला कोणताच त्रास राहिलेला नाही आहे तिच्यात. तेव्हा जीवाला मोठा धक्काच बसतो, कारण नंदिनी आणि त्याचीसुद्धा तीच अवस्था असते आणि तीच अवस्था तिथे पार्थ आणि काव्याची पण झालेली असते. त्यामुळे त्याला जरा टेन्शनच येतं की घरच्यांना ही गोष्ट कळाल्यावर काय होईल. मग आता तो त्याच्या रूममध्ये निघून जातो, तर इकडे नंदिनी खूपच टेन्शनमध्ये त्याला दिसते. तो लगेच नंदिनीला म्हणतो की नंदिनी काय झालं, तुझा चेहरा खूप काही सांगतोय, काय चाललं तुझ्या मनात, तू बोलत का नाहीस? अगं मन मोकळं केल्यावर बऱ्याच प्रश्नांचे उत्तरं मिळतात, पण तू गप्प बसून स्वतःला त्रास का करून घेतेस? त्यावर नंदिनी म्हणते की अहो तुम्ही असे कसे वागू शकतात, आपल्या दोघांचा डिवोर्स होणार आहे आणि ही गोष्ट अजूनही घरात माहिती नाहीये आणि तुम्ही इतके रिलॅक्स का राहतात, तुमच्या चेहऱ्यावर असं काहीच दिसत नाहीये, तुम्ही इतके रिलॅक्स कसे का राहू शकतात? त्यावर जीवा म्हणतो की नंदिनी अगं माझ्या घरच्यांना मी हे तर नाही ना दाखवू शकत की आपला डिवोर्स होतोय आणि म्हणूनच माझा चेहरा पाडून नाही बसू शकत मी, कारण आपल्या घरच्यांना आपल्याला विश्वासात घेऊन सांगायचं आहे आणि माझ्या घरच्यांना असा चेहरा माझा दिसला तर ते लगेच मला शंभर प्रश्न विचारतील.
मग माझ्याकडे उत्तर नाही आहे त्या प्रश्नांची आणि म्हणूनच मी ठरवलं आहे की सगळं काही मनात ठेवायचं आणि घरच्यांना काही कळू द्यायचं नाही. मग नंदिनी म्हणते, अहो पण असं किती दिवस, किती त्रास होणार आहे घरच्यांना. तुमचं ठीक आहे हो, तुम्हाला तुमच्या आईवडील काही म्हणतही नसतील, पण आई तर मला सारखं म्हणतात की नंदिनी तू ह्या घरात तू ही जबाबदारी घे, तू सून आहेस म्हणून तू हे कर, तू सून आहेस म्हणून तुझ्यावर ही जबाबदारी टाकते. अहो कसली ही जबाबदारी, कसलं हे ओझं, मला ना आता हे ओझं वाटायला लागले. आई पूर्णपणे माझ्यामध्ये आता जीव गुंतवतायत आणि म्हणतायत की हक्काने त्या मला म्हणतात की तू सून आहेस, तुला हे माहिती पाहिजे, तुला सगळं काही करायचं आहे. त्या एकदम हक्क गाजून माझ्याशी जेव्हा बोलतात ना तेव्हा खरंच जीवा मला समजत नाही आहे की त्या बिचाऱ्यांच्या आनंदाला आपण विरजण का घालतोय. अहो आजच वकिलाचं लेटर आलं की आपण केस जिंकलो. शाहूवाडीची केस जिंकल्यापासून आई किती आनंदात आहे आणि तरीसुद्धा आपण त्यांच्या आनंदावर एक प्रकारे विरजण नाही का घालत आहे. मग जीवा म्हणतो की नंदिनी तुला इतका त्रास होतो आणि मग गप्प का बसायचं, चल आणि आत्ताच आईबाबांना बोलवू आणि हॉलमध्ये सगळ्यांना सगळ्यांसमोर सगळं काही सांगून टाकू, मोकळं करून टाकू या सगळ्या गोष्टी, चल आत्ताच चल. पण नंदिनी म्हणते नाही हो मला भीती वाटते आणि प्लीज तुम्ही आजच का सांगायचं म्हणताय. अहो आजच आई इतक्या खुश आहेत शाहूवाडीच्या केस जिंकल्यापासून त्यांना इतका आनंद झाला आहे आणि आज आपण असा धक्कादायक गोष्ट त्यांना सांगून परत त्यांच्या आनंदाला गालबोट लागेल, त्यापेक्षा प्लीज आजच्या दिवस थांबा, उद्या सांगू आपण. मग जीवा म्हणतो झालं म्हणजे एकतर तुम्हाला घरच्यांना सांगायला पण भीती वाटते, त्यात नाही सांगते म्हणून जीव पण आतून तुटतोय, मग आता तुमचं ऐकू की कोणाचं ऐकू मला समजत नाहीये. नंदिनी म्हणते बघा नका मला आधार देऊ, मला नाही गरज तुमच्या आधाराची, मला ना फक्त आता डिवोर्स घेऊन नातं तोडायचं आहे, मोकळं व्हायचं ह्या नात्यामधून, आता मला काहीच सांगू नका तुम्ही, फक्त एक दिवस अशी हिंमत येऊ दे की घरच्यांना सगळं खरं सांगून इथून सुटायचं. तेव्हा जीवाच्या डोळ्यात पाणी आलं असतं, कारण त्याला आता समजतं की नंदिनीचा एकदम टोकाचा निर्णय आहे आणि तो तिला घ्यायचाच आहे. तर दुसरीकडे मिथुन काका जीवाला भेटतात. जीवा म्हणतो की काका तुम्ही इथे नव्हतात पण इथे खूप काही गोष्टी घडून गेल्या. पण मिथुन काका म्हणतात की मी इथे नव्हतो म्हणजे मला माहिती नाही असं तुला वाटतं का? अरे मला काकांकडून सगळं कळाले, विक्रम माझ्याशी सगळं काही शेअर करतो, त्यामुळे मला माहीत आहे की मी इथे नव्हतो तेव्हा तू डिवोर्स पेपर फाईन केलाय, बरोबर ना? अरे तुला काय वाटलं डिवोर्स पेपरवर सह्या केल्या आणि झाला लगेच डिवोर्स? सहा महिन्यात तुला नंदिनीपासून वेगळं व्हायचं आणि होशील तू वेगळा? असं नाही आहे जीवा, तू आठव जरा, तुला एक प्रसंग सांगतो. जेव्हा आपण गावाला गेलो तेव्हा मंदिरात तो गुरुजी काय म्हणाला होता, त्याने चुकून पार्था पार्थच्या बाजूला काव्या उभी होती आणि त्यानंतर नंदिनीच्या बाजूला तू उभा राहिलास, कारण तुमच्या चौघांचे डोळे बंद होते आणि अचानक डो-, जोड्यांमध्ये फेरफार झाली आणि म्हणूनच नंदिनीच्या नावाचं कुंकू तुला लागलं गेलं होतं, बरोबर ना? मग नंदिनी त्याला त्या गुरुजींना म्हणाली की माझे होणारे मिस्टर तर हे आहेत, पण तेव्हा गुरुजींनी तुलाच आशीर्वाद दिला, कारण पार्थ आता खाली वाकला होता आणि आशीर्वाद तुला मिळाला, बरोबर ना? मग ही गोष्ट कशी काय घडली त्या गुरुजींकडून? अरे मी तुला ते सांगायचा प्रयत्न करतोय जीवा. अरे दीपकच्या तावडीतून तिला सोडवलंस, बरोबर ना? तिला संकटाच्या वेळी कोणी मदत केली? तू मदत केलीस. मग असं सगळं काही होत असताना तुला वाटते ती नंदिनी तुझ्यापासून दूर जाईल?
अरे असं जर तिला करायचं असतं तर तिने डिवोर्स फाईन केला गेला ती निघून नसती का गेली? तरीसुद्धा तिथे का थांबली आहे? अरे कोर्टानुसार मान्य आहे सहा महिने एकत्र राहावं लागतं, पण मग तरीसुद्धा तिला काहीतरी कारण सांगून माहेरी जाताच आलं असतं ना. पण ती जाते का? नाही ना. जीवा, इथेच प्रॉब्लेम आहे, कारण तुम्ही एकमेकांपासून वेगळे होऊ शकत नाही, कारण तुमच्या दोघांची आयुष्याची घडी बसलेली आहे आणि ही जोडी जी काही आपलं जोडी असते ना ती वरतूनच ठरलेली असते. त्यामुळे तू किती दूर जाण्याचा प्रयत्न कर जीवा, पण मला तर खात्री आहे की नंदिनी आणि तुझं पुन्हा एकदा जुळणार आहे, पुन्हा एकदा तुम्ही एकत्र दिसणार आहे. मला माझा शब्द लिहून घे, मी खरा बोलतोय. तेव्हा मात्र जीवाला मनातून आनंद होतो. तो म्हणतो की खरंच ते अनुभव मला सुद्धा आठवतंय आणि काहीतरी वेगळंच वाटतंय. तर पुढे आता पार्थ म्हणतो की काव्या घरी नाही आहे तर खूप रिलॅक्स वाटतंय आणि आता ही संधी आहे की आईला सगळं काही सांगून टाकण्याची, कारण ती पण घरात नाही आहे, आईशी बोलता येईल व्यवस्थित मला, असं म्हणून तो जाणार असतो. तर मानिनी हॉलमध्ये बसलेले असतात आणि ती शाहूवाडी वाडीची जी काही फाईल असते का नंदिनीच्या रूममधली ती त्यांना हवी असते. ते आता कल्पनाला आवाज देऊन म्हणतात की कल्पना, कामात आहेस का कधू? अगं माझं एक काम कर ना जरा, जीवाच्या रूममध्ये जाऊन ती शाहूवाडीच्या केसची फाईल जरा आण ना, मला वाचायची होती. मग आता कल्पना नंदिनीच्या रूममध्ये जाते आणि ती शाहूवाडीची फाईल बघते. नेमकं असं होतं की नंदिनी डि डिवोर्स पेपर त्या शाहूवाडीच्या फाईलखालीच ठेवलेले असतात आणि त्यामुळे कल्पना न वाचताच त्या दोनही फाईल उचलून मानिनीच्या हातावर घेऊन आणून ठेवते. तेव्हा आता नेमके डिवोर्स पेपरबरोबर शाहूवाडीची फाईल दोनही आता मानिनीच्या हातात असतात आणि त्याच वेळेला नेमकं आता नंदिनी रूममध्ये येते आणि ते डिवोर्स पेपर बघणार असते. त्यावेळेस तिच्या लक्षात येतं की अच्छा, म्हणजे इथले डिवोर्स पेपर आणि शाहूवाडीची फाईल इथून कोणी उचलली. तेव्हा आता ती हॉलमध्ये येतो आणि तिला खूप मोठा धक्का बसतो, कारण मानिनीच्या हातावरती ती डिवोर्स पेपर आणि शाहूवाडीची फाईल असते. त्यामुळे तिचा एकच गोंधळ होतो की आता आईंना कसं सांगू की हा फाईल बरोबर काय आहे ते, हे आईंच्या हातामधला फाईल मी कसं इकडे घेऊ. तिला खूपच टेन्शन येतं, ती जीवाला सांगायला जाते. इकडे आता मानिनी ती शाहूवाडीची फाईल पानं असे पानं पलटत पलटत शेवटच्या पानाजवळ येतात आणि लागतो त्यांच्या हाती तो डिवोर्स पेपर. आता त्या डिवोर्स पेपर वरती घेतात आणि पाहू लागतात. आता मात्र त्यांना मोठा धक्काच बसतो, कारण जे सत्य मुलं त्यांना स्वतःच्या तोंडाने सांगणार होते ते सत्यच आता गुपित असं सिक्रेट समजून त्यांच्याच हातावर आलेलं असतं आणि त्यांना असं इतका मोठा धक्का बसतो की त्या धक्क्याने सिरियस होऊन जातात. आता तर त्यांना दवाखान्यात ॲडमिट करण्याची वेळ येते, कारण धक्का सहन होत नसतो आणि त्यांना आता त्यांचं बी पी हाय होतं. तर असा प्र प्रोमोसुद्धा रिलीज झालेला आहे प्रेक्षकांनो की मानिनी यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं आणि विक्रम आता घरी येतात. ते घरी आल्याबरोबर पार्थ आणि जीवा विचारतात की बाबा अचानक आईला असं काय झालं, ते इतके सिरियस कशी काय झाली आई? तेव्हा विक्रम म्हणतात की का लग्नानंतर प्रेम होतो, डिवोर्स नाही. माझ्या नंदिनीची तब्येत बिघडण्यामागे तुमच्या दोघा मुलांचा सं म्हणजे दोघांचा संबंध आहे, कारण तुम्ही काय केलं तर आमच्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवलीत. तुमचा डिवोर्स झाला, डिवोर्सवर साईन केली गेली आहे आणि हे आम्हाला आत्ता कळालं.
तुम्हाला लाज वाटत नाही का? आम्ही आत्तापर्यंत तुम्हाला मोठं केलं, तुम्हाला घडवलं आणि अशाच आईवडिलांपासून एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवली. अरे लग्नानंतर भांडणं होतात ना, वादविवाद पण होतात, अरे पण ते विसरून नव्याने नातं सुरू करायचं असतं, असं नातं तोडायचं नसतं आणि घरच्यांपासून लपवण्यासारखी ही गोष्ट आहे तरी का? असं विक्रम दोघांनाही खूप सुनावतात. तर पार्थ आणि जीवाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आपण पुढील काही भागांमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्हाला अजून कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.